Lokvani news, जनसामान्यांचा आवाज. अतिवृष्टी अनुदान 2024चा निधी मंजूर होऊनही कृषी व महसूल यंत्रणेच्या ढिसाळ कारभारामुळे आजतागायत याद्या पूर्ण झाल्या नाहीत. अनेक गावांच्या याद्या या अर्धवट बनवण्यात आल्या. यामुळं अतिवृष्टीग्रस्त शेतकरी अनुदानापासून वंचित राहतील अशी भीती ग्रामीण भागात निर्माण झाली आहे. त्याचबरोबर अनेक तांत्रिक अडचणींमुळे 2023च्या अतिवृष्टीचे अजूनही अनुदान शेतकऱ्यांना मिळालेले नाही. या पार्श्वभूमीवर शेतकरी नेते तथा congress पार्टीचे जिल्हा प्रवक्ते कैलास येसगे कावळगावकर यांच्या नेतृत्वाखाली तालुक्यातील शेतकऱ्यांनी तहसीलदार भरत सूर्यवंशी यांना शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांचं निवेदन दिलं. अतिवृष्टीच्या अनुदानासोबतच PM किसान सन्मान योजनेतील त्रुटी तात्काळ दूर करून शेतकऱ्यांना न्याय द्यावा, खरीप 2023चे पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांना तात्काळ अदा करण्याचे विमा कंपनीला आदेश द्यावे अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. शेतकऱ्यांच्या वरील मागण्या तात्काळ पूर्ण करा, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडू असा धमकीवजा इशारा यावेळी कैलास येसगे कावळगावकर यांनी प्रशासनाला दिला. वरील मागण्या तात्काळ मार्गी लावू असा शब्द यावेळी तहसीलदार भरत सूर्यवंशी यांनी निवेदन करताना दिला. याप्रसंगी कैलास येसगे यांच्यासह गोविंदराव पाटील, शिवकुमार शेटकर, सुभाष कदम, गंगाधर आऊलवार, मारुती पाशमवार, मारोतराव लखेकर, गोपाळ मोरे, ॲडव्होकेट महेश देशमुख, अनिल राठोड, विजय पाटील नरंगलकर, महादयाप्पा मठपती, संतोष मिणके, विनोद थडके, संदीप पाटील, कावळगावचे बसवंत पटणे, योगेश बिरादार, शंकर हेडगुळे, सदाशिव झेंगाडे, शेषराव घंटे, संतोष लंजवाडे, राजू देशमुख व शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
खरं तर सदैव शेतकरी निवेदन मोर्चा आंदोलनाच्याच रूपात असतं. त्याचं कारण आहे इथली व्यवस्था शेतकऱ्यांना सदैव अशी अवस्था आणून ठेवते. खरं तर आज सप्टेंबर 2024 मध्ये झालेल्या अतिवृष्टीच्या अनुदानाच्या बाबतीत, त्याचबरोबर PM किसान, पीक विमा अशा अनेक प्रश्नांना घेऊन आम्ही शेतकरी आज तहसीलदारांना निवेदन द्यायला आलो होतो. आमचे महत्त्वपूर्ण मागण्या आहेत की 2023च्या अतिवृष्टीचं अनुदान अजूनपर्यंत अटकळत आलेलं आहे, ते तात्काळ पूर्ण करावेत. सप्टेंबर 2024 मध्ये झालेल्या अतिवृष्टीचे जे काही अनुदानाच्या याद्या आहेत त्या अपूर्ण आहेत. अनेक गावांच्या याद्या अपूर्ण आहेत, काही गावांच्या याद्याच पूर्ण झालेल्या नाहीत. अशा अनेक ज्या त्रुटी आहेत त्या अडचणी दूर करून शेतकऱ्यांना तात्काळ अनुदान त्यांच्या खात्यामध्ये वितरित करावं. आणि अत्यंत महत्त्वाचा प्रश्न म्हणजे PM किसानचे जे काही पैसे आहेत ते रेग्युलरली पडत नाहीत, अनेक खाते बंद झालेले आहेत, ते सुरळीत करावेत. आणि 2023चा जो काही पीक विमा आहे तो पीक विम्याचा प्रश्न तात्काळ प्रशासनाने मार्गी लावावा. या सगळ्या मागण्यांना घेऊन आम्ही आता तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे. आणि गेल्या 8 दिवस झाला आम्ही पाठपुरावा करत होतो. आज तहसीलदार साहेबांनी व्यवस्थित पद्धतीने बैठक घेऊन त्याच्यावर तात्काळ मार्ग काढू असा शब्द दिलेला आहे. आम्ही निवेदनामध्ये हेच म्हणलं की आमच्या या मागण्या तात्काळ मान्य करा, अन्यथा आम्ही आंदोलन केल्याशिवाय घरी स्वस्थ बसणार नाही.
आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.